तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
महाराष्ट्रात गेल्या 10 दिवसांपासून सुरू असलेल्या गणेशोत्सवाने गावोगावी भक्तिमय व आनंदी वातावरण निर्माण झाले असून घरोघरी व सार्वजनिक ठिकाणी गणपतीची स्थापना करून दररोज पूजा, आरती व धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल आहे. दरवर्षीच खामगाव तालुक्यात ग्रामीण भागातील सार्वजनिक गणपती विसर्जन हे अनंत चतुर्दशीच्या अगोदरच्या दिवशी होत असते. त्याच अनुषंगाने ग्राम काळेगाव येथील तिन्ही सार्वजनिक गणपतीचे काल दिनांक 5 सप्टेंबर रोजी भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आले. श्री छत्रपती शिवाजी गणेश उत्सव मंडळ, श्री शिव गणेश उत्सव मंडळ व श्री सावता गणेश उत्सव मंडळ या तिन्ही मंडळांच्या वतीने गावातून ढोलताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात बाप्पांचा निरोप घेतला. विसर्जन मिरवणूक सुरू होताच दमदार पावसाने सुद्धा हजेरी लावली होती. MCN news मराठीकरिता नंदकिशोर ठाकरे, खामगाव ग्रामीण.